नमस्कार, मी भरत विठ्ठल अवताडे, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण की येत्या 16 तारखेला दहिगाव उपसा सिंचन योजना बंद पडलेली आहे, पाईप जाळलेले आहेत. या कारणासाठी आम्ही अर्जुननगर फाटा येथे सकाळी 10 वाजता मोठं जनआंदोलन उभा केलं आहे आणि त्या आंदोलनात सर्वजण सहभागी होण्यासाठी सर्वांना आम्ही आव्हान करण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे.
रस्ता रोको का आंदोलन?
रास्ता रोको आणि आंदोलन.
कारण काय?
दहिगाव उपसा सिंचन योजना गेल्या 6 महिन्यापासून बंद आहे. कारण ही योजना 287 किलोमीटरची, त्यातली 56 किलोमीटर योजना पूर्ण झाली. बाकी सत्तांतर झाल्यानंतर, इथले आमदार बदलल्यानंतर ही योजना बंद पडली. ती बंद का पडली? आम्ही वेळोवेळी पाटबंधारे खात्याला जाऊन भेटलो आहे, पत्रव्यवहार केला आहे, पण त्यांनी अद्यापही चालू केलेलं नाही. ते का चालू केलं नाही, का बंद आहे, हा जाब विचारण्यासाठी आम्ही हे आंदोलन घेतलेलं आहे.
भाऊ, आपण जे आता पाईप जळीत कांड प्रकरण झालेलं आहे, यामध्ये वारंवार आमदारांचं आपण नाव घेत आहे, त्यामध्ये म्हणजे आपले समर्थक असतील किंवा आपल्याकडून काही प्रमाणात त्या तशा प्रकारे नाव घेतलं गेलेलं आहे, म्हणजे कुठल्या बेसवर आपण हे आरोप करताय?
नाही, आम्ही नाव अजून घेतलंच ना. आम्ही काय केलं आहे, निनावे
कारण की आशिष गायकवाडनी तर स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे
त्यांना तो अनुभव आला आहे. त्यांना तिथं ऑन the spot ते ज्यावेळेस तिथं होते, काम अडवलं होतं, त्यावेळेस कोणी अडवलं, त्यानंतर त्यांनी तो घटनाक्रम सांगितला आहे, त्यामुळं ते डायरेक्ट आरोप करतायत. तसं मी कुठं घटनाक्रम बघितलेला नाही. आम्ही पोलिसांवर प्रेशर आणणार आहे. आम्ही परत आता भेटणार आहे की बाबा ही कोणी पाईप जळले का जाळले, ह्याचा उलगडा ह्या करमाळा तालुक्याच्या जनतेला मिळाला पाहिजे आणि त्याचं उत्तर जनतेला मिळालं पाहिजे.
भाऊ, तुम्ही आता म्हणताय की हा उलगडा झाला पाहिजे. एक तुम्ही जनतेचं प्रतिनिधित्व करताय, म्हणजे ते एका पक्षाच्या माध्यमातून, त्यामुळं अशी मागणी करणं रास्त आहे. परंतु जो संबंधित ठेकेदार आहे त्या ठेकेदारानंच अद्यापपर्यंत त्याची भूमिका समोर येऊन स्पष्ट केलेली नाही.
नाही, ठेकेदार समोर येतोय ना, ठेकेदार काम चालू करा येतोय, एक वेळोवेळी काम अडवलं जाते.
नाही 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 जळीत पाईप जी कांड झालेला आहे त्या संदर्भात दुसऱ्या वेळेसही झालेला आहे, तो अद्यापपर्यंत समोर आलेला नाही.
ठेकेदारानेच येऊन तिथं गुन्हा दाखल केलेला आहे. ठेकेदार आलेला होता, ठेकेदारच्या लोकांनीच गुन्हा दाखल केलेला आहे. ठेकेदार समोर येतोय, कोण म्हणतं ठेकेदार येत नाही, तो येतो आहे.
जे पाटील गटाचे प्रवक्ते आहेत सुनील तळेकर यांनी सुद्धा सांगितलं की जे काय आताचे आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत, त्या म्हणजे आता हे एवढं जळीत पाईपाचं जळीत कांड होतंय, त्या संदर्भात सुद्धा विद्यमान आमदाराकडे साधा ठेकेदाराने आलेला सुद्धा नाही किंवा त्या संदर्भात कुठे तक्रार किंवा कुठलेही म्हणजे भाष्य केलेलं नाही. परंतु शिंदे समर्थकच या संदर्भात कुठेतरी
जर तो ठेकेदार येत नसेल म्हणूनच आम्ही आंदोलन हे उभा केलेलं आहे, रास्ता रोको केलेला आहे की आम्ही प्रशासनाला धारेवर धरतोय. प्रशासन त्या ठेकेदारावर कारवाई करेल काम नाही केलं तरी, आणि ते काम पूर्ण करून घेईल. आमचं फक्त काम पूर्ण व्हावा एवढीच अपेक्षा आहे.
पाईप हे सुरक्षित ठिकाणी ठेवावे अशा अशा काही नियमावली आहे किंवा जागा भाड्याने घेऊन त्या ठिकाणी ती पाईप ठेवले पाहिजे, अशाही प्रकारचं कुठंतरी प्रवक्त्यांनी, पाटील गटाच्या प्रवक्त्यांनी सांगितलं, परंतु ह्या कुठंच नियमावली कुठंच म्हणजे फॉलो केलेलं नाही त्या, आणि त्यामुळेच कुठे असे प्रकार होत आहेत. मग आपण जसं ह्या सर्व मागण्या करत आहात त्याच अनुषंगाने ठेकेदारावर सुद्धा दोषी धरावं याची मागणी.
अगदी बरोबर आहे, ते पाईपा सुरक्षित ठेवायला पाहिजे, पण हे सत्तांतर होईल किंवा हे पाईपलाईनचं काम बंद पडेल, त्यांना जसं जसं पाहिजे. आता ही जर तुम्ही एका ठिकाणी जर ह्याचा आरडी केला तर त्याला डबल खर्च येतो तिथून उचलून टाकण्यासाठी. मग त्यांनी चालू कामामध्ये जिथं जिथं पाईप आवश्यक असतील अशा ठिकाणी त्यांनी पाईप टाकलेत, असं काही कुठेही टाकलेत असंही म्हणता येणार नाही, कारण जी लाईन चालू आहे त्या लाईनवरतीच ते पाईप टाकलेले आहेत.
जे पाईप आपण बंदिस्त नलिकेतून पाण्याचा विषय घेत आहे त्याचा आपल्या गावाला म्हणा किंवा आपल्या भागाला कशा प्रकारे फायदा होणार आहे?
आमच्या पूर्व भागाची इतकी दैनंदिन अवस्था आहे काय, आज जर तुमच्या माध्यमातून मला वाटतं तुम्ही जर बरोबर आला, आज ह्या देवळालीपासून सरबडो असेल, कोंडेज असेल, वरकटणे असतील, निंबोर असेल, हिसरा असेल, फिसरा असेल, तुम्हाला सांगतो आमची जर पिकं तुम्ही येऊन बघितली, सेलगाव असेल तर अतिशय तुम्हाला सांगतो बिकट अवस्था झाली. ही योजना जर तुम्हाला सांगतो बंद नलिकेद्वारे जर चालू झाली तरच आम्हाला कुठंतरी पूर्व भागाला सुखासमाधानाचे आणि शेतकऱ्याचे दिवस येतील, नाहीतर आमच्या पिढ्यानपिढ्या बरबाद होत चाललेत. शेतकरी आता कुठंतरी उठून बसायला लागला होता, त्याच्या मानव बुकी घातल्यासारखं हे काम झालेलं आहे.
बंदिस्त पाईपलाईन आणि जे ओपन चारे आहे, मोकळी चारे आहे, मोकळ्या चारेद्वारे पर्क्युलेशन होईल आणि बंदिस्त जी पाईपलाईन आहे त्याद्वारे कुठेतरी संबंधित इतर शेतकऱ्यांना फायदा होणार नाही, अशाही प्रकारची पाटील गटाकडून भूमिका मांडली जाते.
बरोबर आहे. आता ही जर भूमिका असेल तर तुमचं क्षेत्र जेवढं आहे तेवढ्याच क्षेत्राला ते पाणी मिळेल आणि तेवढ्याला पर्क्युलेशन मिळेल. मग आमचं जी वाढीव केलेलं आहे, फिसरे असेल, खाली सालसा असेल, साडा असेल, जे काही भाग आहे तो जर तुम्हाला सांगतो हा वाढीव केला आहे, मग आम्हाला पाणी मिळणारच नाही, मग आम्ही कुठनं पाणी आणायचं? आणि दुसरं गोष्ट, ज्यावेळेस विद्यमान आमदार नारायण आबा पाटील आमदार होते त्यावेळी 2017ला बंद नलिकेद्वारे हा शासनाने GR काढलेला आहे. त्यावेळेस आबांनी भूमिका मांडायला पाहिजे होती की करमाळा तालुका वगळून हा GR तुम्ही काढा, नंबर 1. नंबर 2, नसेल तर तुम्हाला सांगतो आत्ता आबांनी 2017चा GR Karmala तालुक्यासाठी बदलून आणावा आणि ओपनपणे पाणी द्यावा आणि आमच्या पुढचाऱ्या पूर्ण करून आम्हाला पाणी द्यावा, एवढीच मागणी आहे, आमचं काहीच मत नाही. तुम्ही हा जर GR बदलून आणला तर तुम्ही आत्ता नळ्या काढून फेका, आमचं काहीच म्हणणं नाही.
मग अद्यापपर्यंत म्हणजे गुन्हा दाखल झालेला आहे का नाही ते जळीत पाईप?
हो, दोन्ही वेळा गुन्हा दाखल झालेला आहे.
मग आता आपलं आंदोलन कशा संदर्भात आहे?
आंदोलन हे काम का थांबलं आहे? हे काम पूर्ण झालं पाहिजे. आम्हाला हे काम पूर्ण व्हायला किमान एक वर्ष लागेल. या वर्षी पाणी आलं नाही, पुढच्या वर्षी तरी आम्हाला पाणी यावं म्हणून आम्ही आंदोलन करतो आहे. तर तमाम ही पूर्व भागाचा प्रश्न नाही, तमाम पूर्ण करमाळा तालुक्याचा प्रश्न आहे. तर सर्वांना जे राष्ट्रवादीवर प्रेम करतात, जे संजय मामा प्रेम करतात, अशा सर्वांना मी आव्हान करतो की आपण या आंदोलनाला सकाळी 9 वाजता बरोबर अर्जुन नगर फाटा येथे उपस्थित राहावे. आम्हाला भाजपने पाठिंबा दिला आहे, शिवसेनेने पाठिंबा दिला आहे. दशरथांना कांबळेचा सुद्धा मला फोन आलेला होता, तेही उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रहारचा पाठिंबा आम्हाला मिळाला आहे, मनसेचा पाठिंबा आम्हाला मिळालेला आहे. तरी सर्व पक्षीय म्हणलं तरी आम्हाला पाठिंबा मिळाला आहे आणि हे आंदोलन आम्ही चांगल्या प्रकारे करू.
भाऊ, गेल्या काही वर्षांपूर्वी आपण आमदार नारायणआबा पाटील यांच्या गटाचंच काम करीत होता. काय सांगाल की बाबा त्यावेळेस म्हणजे त्या गटातून आपण ह्या ठिकाणी आलेला आहात, पण तो कार्यकाळ कोणता होता, म्हणजे तुम्ही तो गट सोडलेला?
मी ज्यावेळी आबांबरोबर काम करत होतो त्यावेळेस अशा पद्धती नव्हत्या, आडवाआडवी नव्हती किंवा कुठल्याच कामाला व्यत्यय आणला जात नव्हता. त्यावेळेस आबाचं वैयक्तिक नेतृत्व होतं, आबा स्वतः निर्णय घेत होते, म्हणून आम्हाला आबाची भूमिका पटत होती. पण ती भूमिका बाजूला जाऊन तिथं ढवळाढवळ व्हायला लागली, त्यावेळेस आम्हाला वाटलं की ही काय भूमिका बरोबर नाही, म्हणून आम्ही बाहेर पडलो.
कोणत्या साली आपण बाहेर पडलो?
आम्ही 19लाच, मतदानाच्या अगोदरच.
कारण की 2017चा GR आहे.
हो.
त्या अनुषंगाने त्यावेळेस म्हणजे आपण
मी आबांबरोबरच होतो.
हा, मग नाही, ते हे आता जसं तुम्ही पाईपाचं सांगितलं, त्या अनुषंगानेच आपण ह्याविषयी चर्चा केली तो का बंदिस्त पाईपद्वारेच पाणी यावं किंवा पर्क्युलेशन होईल किंवा ओपन चारी राहावे म्हणून.
हां. नाही नाही, हे धोरणच होतं ना, आबाचंही धोरण होतं ना की लाभ क्षेत्रात 10,500 हेक्टर क्षेत्र येतं आहे, हे आपण क्षेत्र वाढवायचं. हे आबाचं सुद्धा संकल्पना होती ना त्यावेळी. जी बंदिस्त पाईपलाईन ज्यावेळेस निघाली त्यावेळेस हे आबाची सुद्धा संकल्पना होती, पण ती संकल्पना का आता अंमलात येत नाही ह्याचं उत्तर आम्हाला पाहिजे.
भाऊ, आता आपण एक मोठं विधान केलेलं आहे की आबाचं एक छत्री नेतृत्व होतं ज्यावेळेस आपण तिथं काम करत होतो.
हो.
आता मग आबाचं म्हणजे पाटील गटाचं किंवा आबाचंच नेतृत्व असं एक छत्री तसं नेतृत्व राहिलेलं नाही असं म्हणायचं आहे का आपल्याला?
असं म्हणायचं नाही. आता काय होतं माहिती का, तुम्हाला सांगतो, आबांनी त्या दिवशी सांगितलं की ह्याच्या पाठीमागं कोण आहे मला माहीत नाही. मग आबांनी एक करावा की आबांनी पोलीस स्टेशनला आदेश द्यावेत की पाईप पुन्हा जाळलेत, ठेकेदारांनी जाळले का माझ्या आमदारांनी जाळले का त्यांच्या लोकांनी जाळले का इतरत्र कोणी जाळले, ह्याचं उत्तर जनतेला मिळालं पाहिजे. म्हणून म्हणणं आहे की आबांनी एक आदेश पोलीस स्टेशनला द्यावा आणि ह्याचा उलगडा करावा.
बंद नलिकेला जर पाटील गटाकडून विरोध होत असेल त्या अनुषंगानेच काल माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी सुद्धा सांगितलं की जर पाटील गटाला ह्या संदर्भात जर विरोध करायचा असेल तर त्यांनी मागीलच वर्षी म्हणजे आमदार संजय मामा शिंदे यांच्याच कार्यकाळात विरोध का केला नाही, असं तत्कालीन आमदार म्हणजे आताचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी स्टेटमेंट केलेलं आहे. काय सांगा?
बरोबर आहे ना. आता ही योजना चालू माननीय आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते जयवंतभाऊ जगताप यांच्या हस्ते उद्घाटन करून चालू केलं. ही योजना 56 किलोमीटरची मेन चाऱ्यांची पूर्ण झाली. त्यावेळी तुम्ही विरोध करायला पाहिजे होता की ही जनतेला मान्य नाही, आम्हाला मान्य नाही, हे काम कुठेतरी थांबलं असतं. आणि हे जर थांबलं असतं काम तर मला वाटतं ज्या पद्धतीनं पाणी लोकांना दरवर्षीप्रमाणे मिळालं त्या त्या पद्धतीत लोकांना पाणी मिळालं असतं.
भाऊ, आता जर पाहिलं की राष्ट्रवादी पक्ष हा सत्तेमधला पक्ष आहे आणि माजी आमदार संजय मामा शिंदे आणि अजितदादा यांचे संबंध हे सर्वश्रुत आहेत. त्या अनुषंगाने आपण इथं जो प्रकार होतोय पाईप जाळण्याचा असेल किंवा आपल्या आंदोलनाचा प्रकार आहे किंवा आपल्या ज्या मागण्या आहेत ह्या संदर्भात सुद्धा संजय मामा शिंदे किंवा अजितदादांचे काय प्रयत्न असतील किंवा आपण त्या आपल्या ज्या सर्वच मागण्यांचा पाठपुरावा तिथवर कसा पुरवणार आहात?
आता हे जे 16 तारखेचं आंदोलन आहे ते आंदोलन आहे ते आमचं पाटबंधारे खात्याच्या विरोधात आहेत. काम का थांबलं आहे काय, आणि दुसरं हा प्रकार पाईप जाळले जात आहेत, काम पूर्ण होत नाही. ह्या संदर्भात आमचे पक्षप्रमुख माननीय अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे अर्थमंत्री, ह्यांना आम्ही पत्र घेऊन समक्ष हे आंदोलन झाल्यानंतर भेटणार आहे आणि दादांकडनं अपेक्षा आहे आमची की हे काम लवकरात लवकर दादा सुरळीतपणे मार्गी लावतील.
आतापर्यंत माजी आमदार संजय मामा शिंदे यांची यामध्ये काय भूमिका राहिलेली आहे?
त्यांनी ही योजना अतिशय म्हणजे त्यावेळेस निधी नसताना दादांकडे 4-4 हेलपाटे मारून ही योजना आणली आणि ही योजना पूर्ण व्हावी अशीच त्यांची अपेक्षा आहे, दुसरी काय त्यांची अपेक्षा नाही.
ह्या जळीत पाईपांच्या विषयी असेल किंवा हा जो सर्वच जो प्रकल्प आहे, योजना आहे, हे पूर्ण होण्यासंदर्भात किंवा आताचे रखडलेल्या या सर्वच प्रलंबित ह्याच्याविषयी काय त्यांची भूमिका काय?
त्यांची भूमिका तशीच आहे ना, काम हे पूर्णच झालं पाहिजे आणि हे काम पूर्ण होण्यासाठी तुम्हाला सांगतो आम्ही त्यांच्याही कानावर घातलं आणि त्यांनाही सांगितलं की तुम्ही अजितदादांना हे बोललं तर काम पूर्ण होईल, आमच्या दारात पाणी येईल, आमच्या पूर्व भागाची अतिशय बिकट परिस्थिती आहे, असं आम्ही त्यांना एक कानावर घातले आणि आम्ही स्वतः एक शिष्टमंडळ घेऊन अजितदादांना लवकरच भेटणार आहे.